अहमदाबाद येथे विमान दुर्घटना, विमानात 242 प्रवासी. आज गुरुवार दिनांक 12 जून 2025 रोजी अहमदाबाद येथील सरदार वल्लभभाई पटेल आंतरराष्ट्रीय विमानतळाजवळील मेघानी नगर परिसरात एअर इंडियाचा लंडन या दिशेने निघालेल्या ड्रीमलायनर बोईंग 787 विमान कोसळल्याची घटना घडली. सुमारे दुपारी 2 वाजून 17 मिनिटांच्या सुमारास झालेल्या या दुर्घटनेत विमानात सुमारे 242 प्रवासी होते. विमान टेकऑफनंतर लगेचच दुर्घटनाग्रस्त झालं आणि मेघानी नगर परिसरात मोठ्या प्रमाणात काळा धूर उडताना दिसलाय. सुरुवातीच्या आकडेवारीनुसार 242 प्रवासी आणि चालक दलातील सदस्य हे विमानात होते. अहमदाबाद विमानतळ तात्पुरतं बंद करण्यात आलं आणि दुर्घटनास्थळी अग्निशामन, आपत्कालीन आणि पोलीस दल कार्यरत आहेत. आत्तापर्यंत कोणतीही अधिकृत माहिती, मृत्यू किंवा जखमांचा तपशील देण्यात आलेला नाही. तपासासाठी इकडे ICAMP, DGCA आणि इतर यंत्रणांचा समन्वय सुरू करण्यात आलेला आहे.